नमस्कार, आज मी बनवणार आहे कधीच खाल्ला नसाल अशी वेगळी स्पेशल पौष महिन्यात बनवली जाणारी पारंपरिक पौष भजी, जी इतकी चवदार बनते की तुम्ही एकदा हे बनवून खाल्लात ना मग परत परत बनवाल, इतके कुरकुरीत मस्त टेस्टी बनतात. तर चला मग भजीसाठी पूर्वतयारी करूया. त्यासाठी खलबत्त्यात एक क्रश मसाला बनवण्यासाठी घेऊ. 1 चमचा अख्खे धने, अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा जिरं आणि 8 काळी मिरी व 7 लवंग. तर यांना असं खलबत्त्यात वाटा किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतलात तरीही थोडंसं जाडसर वाटून घ्या आणि यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त सुद्धा घेऊ शकता. हे पहा, यांना असं थोडंसं जाडसर वाटायचं आणि असं वाटून झाल्यानंतर यांना काढूया. लगेच खलबत्त्यात दुसरं वाटण वाटायचं आहे. त्यासाठी 6 ते 7 ओल्या लाल मिरच्या व 1 इंच अद्रक. तर या भजीत लसूण वापरला जात नाही, पण तरीही तुम्हाला लसूण घालायचा असल्यास घाला, पण अद्रक थोडंसं जास्तच वापरा. तसेच लाल मिरच्या माझ्याकडे होत्या म्हणून मी इथं घेतल्या आहेत, पण तुम्ही याऐवजी हिरव्या मिरच्या घेतलात तरीही चालेल. हे पहा, असं छान वाटून घेतल्यावर याला काढून घेऊ. तर दुसरीकडे मी भजीसाठी काही कडधान्य घेतलेत. यात आहेत 1/4 कप अख्खे मूग, तसेच यासोबत 1/4 कप मटकी आणि या भजीमध्ये अख्खी चवळीसुद्धा घातली जाते म्हणून मी 1/4 कप अख्खी चवळीसुद्धा घेतली आहे. तर माझा सकाळी हा पौष भजी बनवण्याचा प्लॅन होता व यांना भिजायला वेळ लागतो म्हणून मी या तिघांना रात्रीच भिजवून ठेवलं होतं. पण तुम्हाला वाटल्यास याऐवजी तुम्ही यांची डाळसुद्धा इथं घेतलात तरीही चालेल, म्हणजे डाळ भिजायला वेळ कमी लागतो आणि मग भजी लवकर होतील. तर यांना असं समान मापात घ्या किंवा मूग आणि चवळी थोडी जास्त घेऊन मटकीचं प्रमाण थोडं कमी घेतलात तरीही काही हरकत नाही. तर यात पाणी न घालता यांना थोडंसं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे पहा, असं हे जाडसर पाहिजे, म्हणजेच मध्ये मध्ये थोडेफार डाळीचे कण असावे. असं वाटून घेतल्यानंतर यांना एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेऊ. हा अतिशय वेगळा पण छान स्वादिष्ट भजीचा प्रकार आहे. आता सर्वात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे या मिश्रणाला असं हाताने किंवा चमच्याने एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं. यामुळे होतं काय तर भजीत सोडा किंवा इनो असं काहीही टाकायची गरज पडत नाही आणि तसेच मिश्रण असं फेटल्यामुळे छान फुगतं आणि हलकं होतं, त्यामुळे भजी आतून छान खुसखुशीत होतात. हे असं थोड्या वेळ व्यवस्थित फेटलं की यात मघाशी वाटलेलं मिरचीचं वाटण आणि खडे मसाल्यांचं वाटण टाकायचं. सोबतच 2 चिमूट हिंग, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर व अर्धा चमचा ओवा आणि साधारण 1 वाटी भरून पालक यांना सुद्धा छान बारीक चिरून यात टाकायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर मेथीची भाजी सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. यानंतर चवीपुरतं मीठ टाकून यांना व्यवस्थित हाताने किंवा चमच्याने मिक्स करून घेऊया.
तर हे पहा, आपलं परफेक्ट घटसर मिश्रण तयार झालंय. आता यातून एक एक गोळा घेऊन याला छान गरम गरम तेलात सोडून घेऊया. तर या भजींना विशेष काही आकार द्यायची गरज नाही, यांना कोणत्याही आकारात तुम्ही बनवू शकता, पण शक्यतो लहान बनवलात तर उत्तम, म्हणजे हे आतपर्यंत छान फ्राय होऊन मस्त क्रिस्पी होतात. असं कढईत मावतील इतके भजी सोडल्यावर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून यांना छान तळून घ्यायचं. हे पहा, आपल्या स्पेशल भजींना किती सुंदर रंग आलाय. तर हे फक्त दिसायलाच नाही तर खायलाही खूपच खमंग व चविष्ट लागतात. हे असे छान फ्राय झाले की म्हणजेच असा मस्त सोनेरी रंग आल्यावर यांना काढून घेऊया. तर अशी वरून खूपच कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत मस्त खमंग पौष्टिक पौष भजी एकदा बनवून खाल्लात ना मग पहा सारखं सारखं आवडीने बनवाल हे नक्की.